नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील वाहन मालकांनी much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाव पाहत राहावा, ऐकत राहावा आणि शेअर करत जावा. यातून तुम्हाला आर टी ओच्या कामाबद्दल, वाहनाच्या दंडाबद्दल वगैरे सर्व माहिती ही मिळत असते. पण प्रत्येकानं पूर्ण व्हिडिओ जरूर पाहत जावा. आता बदल झालेला आहे तो म्हणजे आपण ज्या वेळेला वाहन घेतो त्यावेळेला बँकेचं कर्ज काढून घेतो आणि त्याच्यावरती आपल्या आर सी बुकावर बँकेची नोंद असते. आणि पूर्वी आपण कर्ज फेडल्यानंतर ती बँकेची आर सी बुकावरनं नोंद कमी करावी लागत असते, करावी लागायची, करावी लागते की त्या बँकेचा कुठलाही संबंध नाही. मग त्यावेळेला बँका पस्तीस नंबर आणि एन ओ सी द्यायची आणि मग ते आर टी ओ तिथं नोंद कमी करताना ते दलाल लोकांचे हजार पंधराशे रुपये घेऊन ते नोंद कमी करायचे. परंतु त्याची फी जी असते एच पी चढवायची आणि उतरायची, ही फी शासनानं एकाच वेळेला दीड हजार रुपये ही घेतलेली असते. त्याच्यामुळं ह्यांचा जो घोळ होता तो घोळ कायमचा आता मिटलेला आहे आणि तुम्हाला घर बसल्या आर सी बुक येणार आहे. तुम्ही बँकेचं कर्ज फेडताना, कर्ज ज्या वेळेला फेडता, तुमचा शेवटचा हप्ता भरायला जातो त्यावेळेला आता ह्या बँकाच एच पी उतरून देणार आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यामुळं तुम्हाला कुठेही बाहेर अपलोड वगैरे काय करता येणार नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्याकडे शेअर करा की जेणेकरून लोकांना कायदा कळाला की तुमची कामं व्यवस्थित होतील. मग त्या बँका पतपेढीतला शेवटचा हप्ता भरायला जाताना आपल्या मोबाईलमधनं त्या आपल्या गाडीचा फोटो, सी सी नंबरचा फोटो आणि आपल्या वाहनाचे सगळे पेपर घेऊन जायचे त्या बँकेत आणि त्यांना बँकवाल्याला अडीचशे रुपये द्यायचे. बँकवाल्यांना अडीचशे रुपये द्यायचे, ते कसले तर दोनशे रुपये स्मार्ट कार्ड फी असते आर सी बुकची आणि पन्नास रुपये पोस्टेज खर्च असतो. आणि ही जर तुम्ही बँकवाला तिथून तुमचा पस्तीस नंबर फॉर्म, सगळे वाहनाचे पेपर सगळे त्यांच्या खात्यातून, त्यांच्या लॉगिन I डीतून ते तुम्हाला अपलोड करणार आणि तुम्हाला दहा दिवसात एच पी कॅन्सल करून तुमचं पोस्टानं आर सी बुक येणार. ही साधी सोपी प्रक्रिया झालेली आहे. त्याच्यामुळं कुणीही फसायचं नाही. प्रत्येक वाहन मालकानं, मग तुमचं टू व्हीलर असून द्या, ट्रक असून द्या, टेम्पो असून द्या, रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, ही तुम्हाला आता बँकात फी भरणार. म्हणजे आपण त्यांना फी द्यायची आहे. ज्या टायमाला आपण शेवटचा हप्ता भरायला जातो तेवढी कागदपत्र घेऊन जायचं. आधार कार्ड, पॅन कार्ड बी लागणार, तिथं अपलोड करावे लागतात ते पेपर सर्व. आणि बँका ह्या एच पी कॅन्सल करून देणार, हे मात्र कोणीही विसरू नका. बाहेरून आता लॉबिंग करायची काही गरज नाही, कोणाला दहा पैसे काही द्यायचं काम नाही. आणि त्या मग आपल्याला तिकडे जायचं नाही, आर टी ओचा ती पुन्हा काही संबंधच नाही एच पीच्यासाठी. पोस्टानं डायरेक्ट घरी येणार. कर्ज फिटलं की तिथं एन ओ सी आपण शेवटचा हप्ता भरायला जातो त्यावेळेला जायचं, त्यांना अडीचशे रुपये द्यायचं आणि बँकवाल्याला सांगायचं माझी एच पी उतरून दे. ते ताबडतोब तुमचा ओ टी पी घेतील. तुमचा आधार नंबर आर टी ओला जो मोबाईल नंबर आहे, आधार लिंक मोबाईल, तो आर टी ओमध्ये खाली सिलेक्ट पाहिजे. पेपरलेस सेवेनं, फेसलेस सेवेनं तुमची आता एच पी उतरते. एच पी उतरण्यासाठी कुणाला दहा पैसे देण्याचं काम नाही. बँकाच तुमची एच पी उतरून देणार आहेत हायपती कॅश हायपनिकेशन कॅन्सल करून. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.